नमस्कार. अभिव्यक्तीच्या खूप प्रेक्षकांची, दर्शकांची, श्रोत्यांची इच्छा होती की जो विषय सध्या सुरू आहे nashikमध्ये tapovanaचा, त्या विषयावरनं या लढ्याच्या अग्रभागी असणारे ज्येष्ठ शोध पत्रकार सन्माननीय निरंजन टकले स सरांशी तुम्ही संवाद साधावा आणि त्यासाठी तुम्ही स्वतः tapovanaत जावं. मला स्वतःलाही स्व त्या त्याबाबतची प्रचंड इच्छा होती या प्रश्नाबाबत ग सगळं जाणून घेण्याची आणि निरंजन सरांशी त्याविषयी संवाद साधण्याची. या संदर्भात ज्या काही जनसुनावण्या झाल्या, या संदर्भात जे काही आंदोलनं झाली त्या सगळ्यामध्ये निरंजन सर अग्रभागी होते आणि त्यामुळे या विषयात अतिशय प्रभुत्वाने ते निश्चितपणे सांगू शकतील सगळे कंगोरे. आपण बोलूच त्याबाबत. पण सर, आता जो हा परिसर दिसतोय tapovanaचा, हा खूप आकसत गेला असेल ना, खूप संकोच झाला असेल ना, म्हणजे पंधरा वीस वर्षापूर्वी याच्यापेक्षा आधी खूप मोठा असेल हा.
हो हो, खूप मोठा परिसर होता. आणि म्हणजे कसं झालं, माझा जन्म इथे काळाराम मंदिराच्या समोर एक वाडा आहे, तिथं माझा जन्म झाला आणि kumbmelaच्या दरम्यान झाला. आणि त्यावेळेला तर ही सगळी झाडी वगैरे तिथपर्यंत होती. म्हणजे आज जे हे मधले रस्ते बिस्ते दिसतात हेही काही नव्हतं, हे थेट तिथपर्यंत होतं.
बरोबर.
आणि तर एवढा मोठा हा सगळा परिसर होता. कालांतराने शहर वाढत गेलं तसे ॲक्सेस रोड वगैरे यासाठी म्हणून या जागा गेल्या. पण हा जो tapovanaचा भाग आहे आणि ते पण tapovan होतं, म्हणजे सीतागुंफा त्या साईडला आहे, म्हणजे जिथं ॲक्च्युअल राम आणि सीता राहायचे, जिथून सीतेचं अपहरण झालं, तर सीतागुंफा आत्ता काळाराम मंदिराच्या जवळ आहे तिथे, त्याच्यामध्ये आणि इथपर्यंत बराच भा परिसर आहे.
अच्छा अच्छा. हम्म हम्म
तर हा सगळा परिसर असताना त्यावेळेला तर सीतागुंफा हा tapovanaचाच भाग होता.
बरोबर.
म्हणजे असं म्हटलं जातं की साधारण बाराशे तेराशे एकर हे एकूण होतं तेव्हा.
बापरे, तेव्हा पुराण काळात.
हां, नंतर ते कमी होत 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 अगदी माझ्या आजोबांच्याही वेळेला त्यांचंही म्हणणं हे तेवढं होतं असं, कारण ते अठराशे ब्याऐंशीचा जन्म एकोणीसशे शहाऐंशीला वारले एकशे चार वर्षाचे असताना. तर त्यांनी खूप मोठा काळ बघितलेला होता, तर त्यांनी तर कितीतरी कुंभ बघितले, पण मी स्वतः एकोणऐंशी सालपासूनचे पाहिले.
हम्म हम्म
आणि आता हा आक्रसून आक्रसून गेल्या वीस वर्षामध्ये हा एक चोपन्न एकरचा पट्टा उरलेला आहे.
बाराशे एकरचं चोपन्न एकरवरती आलेलं.
चोपन्न एकर आहे.
मला एक आणखीन कळत नाही सर, इतके इतके कुंभमेळे झाले nashikला, फार प्राचीन काळापासूनची जी परंपरा आहे, मग तेव्हा कधी हे साधुग्राम किंवा अशा प्रकारची गरज निर्माण नाही झाली, ती आत्ता यावेळेलाच कशी काय निर्माण झाली?
नाही, यावेळेला निर्माण झाली म्हणजे निर्माण झाली आहे हे दाखवलं जात आहे.
हम्म हम्म हम्म
ॲक्च्युली अजिबात गरज निर्माण झालेली नाही आहे.
हम्म हम्म
यांच्याकडे महानगरपालिकेकडे भरपूर जागा आहेत. म्हणजे दोन हजार आठ नऊला विनायक पांडे nashikला महापौर होते शिवसेनेचे, त्यांनी या tapovanaला लागून तीनशे एकर जागा ही कायमस्वरूपी नो डेव्हलपमेंट झोन म्हणून डिक्लेअर केली होती साधुग्रामसाठी.
हम्म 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 अच्छा.
तीनशे एकर, हे तर चोपन्नच आहे.
तीनशे एकर कायमस्वरूपी त्यांनी ती डिक्लेअर केलेली होती की भाविक आणि येणारे साधू बैरागी या सगळ्यांना राहता त्या ठिकाणी यावं.
हम्म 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 हम्म
आता हे दोन हजार आठ साली त्यांनी समजा केलं होतं आरक्षण, त्याच्यानंतर या सतरा वर्षामध्ये हे आरक्षण कसं हटत गेलं, ते कोणी हटवलं, कुठल्या पर्पजसाठी हटवलं गेलं, हे सगळे मुद्दे आहेत ना. किंवा प्रत्यक्ष या आखाड्यांच्या सुद्धा मालकीच्या जमिनी होत्या. आता त्या आखाड्यांच्या मालकीच्या जमिनींवर काय झालं हे ज्यावेळेला त्या दिवशी जनसुनवाईत मी विचारलं तेव्हा महानगरपालिका जागी झाली आणि त्यांना नोटीस पाठवायला सुरुवात केली.
हम्म
त्यांच्या जागांवरती त्यांनी मंगल कार्यालय काढलेली आहेत, त्याच्या जागांवरती त्यांनी वेगवेगळे काय काय रिक्रिएशन सेंटर्स वगैरे हे तिथं सुरू झालेले आहेत.
हम्म
आणि मग तुम तुम्हाला मिळालेल्या जागांवरती ॲक्च्युली तुम्ही राहण्याची व्यवस्था करायला हवी, ती ऐवजी तुम्हाला हे वृक्ष तोडून इथं का करायची वेळ येते, तर ते करायचं नाही. आणि मग या निमित्ताने ही वृक्षतोड करून हे कुठल्या तरी बिल्डरच्या घशात घालायचं, हे जनसुनवाईनंतर आमच्या लक्षात आलं.
हम्म हम्म हम्म. पण आता त्यांनी आता आज जे वृत्त प्रकाशित झालेलं आहे त्यानुसार ते मठ आणि मंदिरांची जागा आम्ही घेणार नाही असं म्हटलेत, परंतु हे हे tapovan वाचवण्यासाठी जो लढा आहे त्या संदर्भात मात्र त्यांनी काही भाष्य केलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ कसा घ्यायचा आपण?
माझं म्हणणं, मठ आणि मंदिर आणि आखाडे यांच्या जमिनी तुम्ही घेऊ नका, पण त्या आखाड्यांना त्यांच्या त्यांच्या साधूंची व्यवस्था करायला लावा. ज्या आखाड्याकडे जमीन आहे, ज्या मठाकडे जमीन आहे, त्या मठामध्ये येणारे जे साधू आहेत, त्या मठाचे जे साधू आहेत किंवा महंत आहेत, त्यांनी त्या त्या मठांमध्ये राहावं ना, किंवा त्या आखाड्यांमध्ये राहावं त्यांच्या जमिनींवरती.
हम्म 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 बरोबर.
त्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेसाठी ही झाडं का तोडायची?
हम्म हम्म. आणि nashikमध्ये आता असे राहिलेत का हे तपोवनाची ही वृक्षराजी आणि हिरवाई आहे असं आता राहिलंय कुठे?
नाही नाही, tapovan आहे आणि पांजरपोळचा छोटासा एक परिसर आहे, या दोनच ठिकाणी जी काय हिर म्हणजे वनराई आपण म्हणता येईल अशी आहे, ग्रीन पॅच.
सर आता ही शहरांची फुफ्फुसं आपण म्हणतो, हं परंतु या विशेषतः देवेंद्र फडणवीस, त्यांचं सरकार, त्यांचे सगळे मंत्री संत्री यांचा जर कारभार आपण बघितला म्हणजे मी ठाण्याला राहतो, आमच्यापासून जवळ ते आरेमध्ये त्यांनी मेट्रोच्या त्या कारशेडसाठी प्रचंड मोठा परिसर उद्ध्वस्त करून टाकला.
हो. हम्म. हो.
तिथे अशाच प्रकारची आंदोलनं झाली. पर्यावरण प्रेमींना, निसर्ग संवर्धन करणाऱ्या कार्यकर्त्यांना कारागृहात डांबलं, पोलीस पोलिसांनी खूप टॉर्चर केलं आणि शेवटी त्यांना करायचं त्यांनी केलंच.
हम्म. हम्म.
आता शक्तिपीठ महामार्गात आपल्याला माहिती आहे की प्रचंड मोठी निसर्गाची हानी होणार आहे.
हो,
समृद्धी महामार्गात झालीच ऑलरेडी.
समृद्धीसाठी केलीच.
आणखीन असे बरेच प्रकल्प चालू आहेत. माझ्या घराजवळ तिथे बोरिवलीला जाणारा डबल टनेल चालू आहे, प्रचंड मोठी हानी चालू आहे.
बापरे.
संपूर्ण ते नॅशनल पार्कमधनं आतून तो बोगदे जातो.
हो हो.
तर याचा अर्थ लोकांनी आंदोलनं केल्यावरती आपण काहीतरी शहाणपणा दाखवावा, लोकांच्या इच्छेचा सन्मान राखावा आणि प्रकल्पांमध्ये बदल करावा अशी या सरकारची अजिबात भूमिका दिसत नाही. इथेही तेच होण्याची दाट शक्यता वाटते.
इथे थोडीशी शक्यता ती कमी वाटते.
हम्म
याचं कारण असं आहे की ज्या धर्माच्या नावाने ते राजकारण करायला पाहतात त्याच धर्माच्या मूलभूत गोष्टी विरोधात त्यांनी हल्ला पुकारलेला आहे. हा, हे tapovan ही तपोभूमी होती.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जी काही आख्यायिका पुराणामधली आहे रामायणाची, त्यानुसार या परिसरामध्ये अनेक ऋषीमुनी राहत होते. हा संपूर्ण kumbmela, इकडे कपिला नदी आहे खालती आणि इकडे गोदावरी, कपिला आणि गोदावरीच्या संगमावरती कुंभ होतो.
अच्छा.
हा, आता ते जे कपी ऋषी होते, या या हे ऋषी त्याच काळात होते ज्या वेळेला प्रभू रामचंद्र इथं होते. याच तपोवनामधून सीतेचं अपहरण झालं. तर ही जी तपोभूमी आहे, म्हणजे मी तर असं अक्षरशः म्हणतो की जेवढं तप या साधूंनी केलेलं आहे तेवढंच तप कदाचित या या झाडांनी केलेलं आहे इथे, आणि तेवढंच तेवढीच सेवा निसर्गाची यांनी केलेली आहे.
हम्म, हम्म. बरोबर
हा झाड ही एकच गोष्ट अशी आहे जी काहीही न मागता स्वतःहून देत असते. म्हणजे कितीही ऊन असेल ती मला सावली देईल, ती मला निवारा देईल, दगड मारला तरी ती फळ देते ते झाड, त्याच्यावर दगड जरी कोणी मारला तरी.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
इतकी परोपकारी भावना असलेला हा निसर्गातली झाडं हे तुम्ही नष्ट करायला निघालेत. मला माहित नाही इथं कोणीतरी बसलं असेल ना तप करायला, हां, हे तुम्हाला नष्ट करायचं आहे.
नक्कीच, बरोबर.
त्यामुळे मला ही शंभर टक्के खात्री आहे, एका शंकराचार्यांचं तर स्टेटमेंट ऑलरेडी आलेलं आहे की आम्हाला हे अजिबात मान्य होणार नाही इथं.
हो,
तसंच इतरही त्याच्या बाबतीमध्ये पुढाकार घेतील, बोलतील सरकारशी, आणि त्यातून तरी सरकारला काहीतरी शहाणपण येईल असं वाट वाटतं. फारशी अपेक्षा नाही आहे, कारण तसा त्यांचा आत्तापर्यंतचा ट्रॅक रेकॉर्ड नाही आहे. दिलेला शब्द पाळणं हाही त्यांचा काही ट्रॅक रेकॉर्ड नाही. कर्जमाफी करू म्हटले होते, त्यामुळे आज झाड कापणार नाही म्हणतायत, याच्यावर अजिबात विश्वास नाही.
नाही, ते आव्हान समजतात लोकांनी, निषेध किंवा विरोध करणे हे स्वतःला ते आव्हान समजतात आणि मग आम्ही करणारच मग आता असं जे एक
हा, हो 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 हां, तर हाच बेसिक फरक आहे की म्हणजे लोक लोकांच्या इच्छा पुऱ्या करणं आणि ज्या जोपर्यंत त्या रास्त आहेत, त्या वैध आहेत, त्या पर म्हणजे सर व्यापक समाजाच्या हितासाठीच्या आहेत, अशा मागण्या तर सरकारने मान्य करायलाच हव्या.
हम्म.
पण त्या तुम्ही जसं म्हटलं त्यांना ते चॅलेंज केलंय आपल्याला असं वाटतं.
ज्या पद्धतीने लोक मोठ्या संख्येने इथे येत आहेत तपोवनामध्ये, या आंदोलनाला समर्थन जाहीर करतात. आता काही कलाकार आले होते, आता अनिता दाते आणि बाकीचे कलाकार होते, आणखीन काही कलाकार येत्या काही दिवसांमध्ये येणार आहेत, पत्रकार आहेत, सामाजिक क्षेत्रातले लोक आहेत आणि सर्वसामान्य नाशिककर सुद्धा आहेत.
हो,
हे चित्र कुठेतरी थोडंसं उत्साह देणारं, प्रेरणा देणारं असं वाटतं, कारण अलीकडे दिसत नाही असं चित्र.
नाही दिसत. आणि ते म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टीने मला खूप आशादायक वाटतं की या लोकांना वाटते आहे काहीतरी देणं याबद्दल, आणि ते हा आवाज ॲम्प्लिफाय करायला मदत करतायत, हेही खूप महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म,
या निमित्ताने आणखीन ती सांगायची जी गोष्ट राहिली की महानगरपालिकेने या कुंभमेळ्याच्या या तपोवनावरती पस्तीस एकर क्षेत्रफळावरती तपोवनाचं एकूण चोपन्न आहे, त्यापैकी पस्तीस एकर क्षेत्रफळावरती माईस हब हे बनवण्याचं टेंडर ऑलरेडी चौदा नोव्हेंबरला काढलं, दोनशे वीस कोटी रुपयाचं.
हम्म.
या माईस हबमध्ये मीटिंग्स, कॉन्फरन्सेस, एक्झिबिशन यासाठी auditoriums, conference rooms, conference halls, त्याच्यानंतर एक्झिबिशनचे हँगर्स, त्याच्यानंतर एक काही लाख स्क्वेअर फुटाचं रेस्टॉरंट, असं सगळं बनवण्याचं त्यांनी त्या प्लॅनमध्ये दिलेलं आहे. आता हे सगळं पस्तीस एकरचं आणि या हे सगळं बांधकाम झाडं तोडल्याशिवाय होणार आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
शंभर टक्के याच्यामध्ये झाडं तोडली जाणारच आहेत.
तोडावीच लागते. बरोबर.
तर त्यामुळे हा सगळा विरोध आणखीन वाढला या गोष्टीला की अरे आता तर तुम्ही सगळंच नष्ट करायला लागलेला आहात. आणि मग ज्या वेळेला समाजामधला प्रत्येक भाग यात भाग घ्यायला लागला, कल्चर टू ॲग्रिकल्चर, म्हणजे इथं मोहाडीचे शेतकरी पण आले होते, मला लातूरहून फोन आले शेतकऱ्यांचे की आम्ही एक दिवस आम्ही इथं यायला तयार आहोत. सयाजी शिंदे येऊन गेले, साताऱ्याच्या अनेक जणांचे फोन आले, दत्तप्रसाद दाभोळकरांचा आला की आम्ही सुद्धा एक एक दिवस या कारणासाठी देऊ.
हो हो.
तर राज्यभरामधून जर इतक्या क्षेत्रातली लोकं या गोष्टीला गंभीर समजतायत तर त्याची दखल शासनाने पण गंभीरपणाने घ्यायला हवी आणि समाजाने सुद्धा इतकंच जागरूक राहणं गरजेचं आहे.
हे जे सर चालले चा-, चाळेच म्हणायला पाहिजे त्याला, अ, देशी प्रकारची झाडं, विदेशी प्रकारची झाडं, कसं काय, काय म्हणायचं झालं?
नाही, देशीमध्ये पारंपरिक आणि अपारंपरिक, म्हणजे आता बाभूळ, काशीद ही तर देशीच झाडं आहेत,
बरोबर.
पण वड, पिंपळ आणि आंबा हे आम्ही ठेवू आणि बाभूळ आणि काशीद मात्र काढून टाकू. म्हणजे आता मी मुद्दाम सांगतो की तपोवनामधला हा जो भाग आहे यातला इक हा इकडचा जो भाग आहे हा एकेकाळी बाभूळ वन म्हणून प्रसिद्ध होता तपोवनातला.
हम्म, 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 हम्म.
हे बाभुळाचं वनच होतं.
अच्छा.
आता या बाभूळ वनाला तुम्ही म्हणजे याच्यामध्ये तुम्ही चातुर्वर्ण आणला का की सगळ्यात वरती आंबा, मग वड, मग पिंपळ आणि मग बाभूळ आणि काशीद.
हम्म, हम्म. <laughs> हम्म, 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 हम्म.
मग ते बाभूळ आणि काशीद आम्ही काढून टाकणार अपारंपरिकच्या नावाखालती. बरं, विदेशी झाडांबद्दल ते त्या आयुक्तांनी पण सांगितलं. आता या थोड्याफार मोकळ्या जागा ज्या दिसतात त्या जागांमध्ये या गेल्या बारा बारा वर्षामध्ये प्लांटेशन झालं. प्लांटेशन होतं कसं? अशा सार्वजनिक जागेवरती महानगरपालिकेच्या परवानगीने होतं.
बरोबर.
प्लांट महानगरपालिका देते, त्या प्लांटसाठीचं ट्री गार्ड जे आहे ते महानगरपालिका पुरवते. तर यांच्या परवानगीने लावलेली झाडं ते आता म्हणणार विदेशी आहेत म्हणून कापून टाकायची.
हम्म, हम्म, हम्म.
माझं म्हणणं एवढंच आहे, ऑक्सिजन देतं की नाही?
बरोबर.
ऑक्सिजन देते ना, आम्हाला फक्त ऑक्सिजन हवा. हे जे पुढचं थोतांड सांगितलं जातं ना की याच्या बदल्यात आम्ही दहा झाडं लावू, त्या त्याच्यावर भरोसाच नाही आहे.
ते नाही होत. मुनगंटीवारांनी अडीच कोटी झाडं लावली.
आपण तर जंगलात असायला पाहिजे होतं आता.
<laughs> महाराष्ट्रात कुठे एक फूट जागा नव्हती राहायला पाहिजे झाडांशिवाय.
<laughs> हो.
मला सर म्हणजे सयाजी शिंदे त्या दिवशी चिडून जे बोलले, तुम्ही, तुम्ही सोबत होतात, साधू येतील साधू जातील, आम्हाला झाडं जगली पाहिजे, झाडं महत्वाचं.
हम्म. हो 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 हो.
साधुग्रांसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो, हेच मला सांगायचं. झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे. झाड जाणं हे तुकोबा तुकारामांचा अपमान आहे. झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातो ना.
तो तो जो सूर होता, मला कुतूहल, तुम्ही स्वतः nashikच्या आहात, कुसुमाग्रजांनी जे लिहिलं सिंहस्थाविषयी, या विषयाला थोडंसं बाजूला जाऊ नये हा प्रश्न.
हम्म.
आणि उत्तम कांबळींनी लिहिलेलं वाचलं मी, आणखीन आपल्या तुकाराम महाराजांपासून संतांपासून सगळ्यांनी सिंहस्थाविषयी वगैरे लिहिलेलं आहे. एक धार्मिक मोठा सोहळा किंवा मोठा उत्सव म्हणता येईल हिंदू धर्मातला किंवा सनातन धर्मातला वगैरे, परंतु त्याच्याशी वैचारिक नाळ आपल्या संतांची किंवा समाजसुधारकांची फारशी जुळलेली दिसत नाहीत ज्या पद्धती.
नाही
एक काय याचं काय कारण असेल तुमच्यामध्ये?
नाही, एकतर कसं आहे की हे एक म्हणजे मी स्वतः जे अनुभवलेलं आहे गेल्या एकोणऐंशी सालच्या kumbmela पासून, की मला लहानपणी असताना आजोबांनी कायम असं शिकवलेलं होतं की षडरिपूंवरती मात केलेला साधू आणि त्याचे पाय धरायचे.
हम्म, बरोबर.
षडरिपू म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर याच्यावरती ज्यांनी मात केलेली आहे. kumbmelaची तर तुम्ही सुरुवात होईल तेव्हा बघायला बघायला लागा की गेल्या कुंभच्या वेळेला या आखाड्यांचे महंत वगैरे ज्या वेळेला आले nashikला, रेल्वे स्टेशनवरती पालकमंत्री आमचं स्वागत करायला नाही आले, आम्ही नाही येणार, शाही स्नानावर बहिष्कार घालू.
हो हो, बापरे.
त्याच्यानंतर महापौर नाही आले, आम्ही बहिष्कार घालू. तर प्रचंड इगो आहे, क्रोध आहे, तो व्यक्त केला जातो.
हम्म हम्म हम्म
आता हे सांगावं की नाही, पण महेश झगडे इथं कलेक्टर होते.
बरोबर.
महेश झगडे जिल्हाधिकारी असताना दोन हजार तीन चारच्या कुंभच्या वेळेला एक गांजाचा ट्रक पकडला गेला होता आणि ते सोडत नव्हते. यांनी शाही स्नानावर बहिष्कार जाहीर केला होता, तो सोडत नाही तोपर्यंत, आणि तो सोडावा लागला. याच्यात म्हणजे या षडरिपूंपैकी कुठला असा आहे ज्याच्यावरती मात केलेली मला डोळ्याला दिसते का? नाही. याच्यात हा कर्मकांड खूप चालतं, यज्ञ केले जातात, ज्योतिष पाहिलं जातं वगैरे असे प्रकार खूप होतात.
हम्म हम्म
त्यात कोण किती देणग्या देतो, दक्षिणा देतो, हा सगळा भाग याच्यामध्ये चालतो. आणि मग स्वाभाविकपणाने सामान्य माणूस लांब राहतो. त्याच्यातला दुसरा भाग असा की आत्तापर्यंतचे होणारे कुंभमेळे हे या nashikच्या अर्थकारणाला काहीतरी हातभार लावत होते.
हम्म
मी वर्तमानपत्र विकायचो लहान असताना, एकोणऐंशी साली मी तेरा वर्षाचा वगैरे असेल, तर त्यावेळेला आम्ही दिवस म्हणजे पंचवीस महाराष्ट्र टाइम्स, पंचवीस लोकसत्ता, दहा टाइम्स ऑफ इंडिया असे समजा रोज जर विकत असलो तर kumbmelaच्या दरम्यान आम्ही तीन तीनशे पेपर विकायचो.
हम्म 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 अच्छा, बरोबर.
कारण लोकं आली होती इथं प्रचंड मोठ्या संख्येने आणि त्यांना हवा असायचं वाचायला.
हम्म
तर त्यासाठी म्हणून विक्री वाढली. मी त्यावेळेला बघितलेलं आहे, वडापावची गाडी लावणाऱ्यांनी नंतर हॉटेल टाकलं, चहा विकणाऱ्यांनी नंतर हॉटेल टाकलं. तर इथल्या अर्थव्यवस्थेमध्ये योगदान वाढत होतं, व्यवसाय इथला वाढत होता.
हम्म, हम्म, हम्म.
दोन हजार तीनच्या kumbmela पासून असं सुरू झालं की आता आपण येतानाही बघितलं, जेवढे रस्त्याच्या कडे असलेली घरं आहेत बॅरिकेडिंग केलं जातं.
हो हो.
म्हणजे घराचा दर दारही तुम्ही उघडू शकणार नाही पूर्ण, इतकं चिटकून बॅरिकेडिंग केलं जातं. लोकांनी घरातून बाहेर पडायचं नाही, कोणीही ऑफिसेस उघडायची नाहीत, हॉटेल्स उघडणार नाहीत, रेस्टॉरंट्स उघडणार नाहीत, काहीही नाही त्या पर्वणींच्या दिवसाला. मग या शहराच्या अर्थव्यवस्थेमध्ये रुपयाची भर पडत नाही, उलटा या शहराच्या अर्थव्यवस्थेवरती बोजा येतो.
हम्म.
कारण या kumbmela च्या कामांसाठी आत्तासुद्धा महानगरपालिकेने चारशे कोटी रुपयाचे कर्जरोखे काढले बारा टक्क्यांनी बारा वर्षासाठी.
हो हो हो.
याचा अर्थ तुम्ही चौदा पंधरा हजार वीस हजार कोटी जरी म्हणत असला तरी प्रत्यक्षात महानगरपालिकेकडे चारशे कोटी रुपये सुद्धा नाही आहेत. आणि ते बारा वर्षानंतर बारा टक्के रेट ऑफ इंटरेस्टनी जो कोण सत्तेत असेल त्यांनी फेडायचे. त्यामुळे आज यांना काही फिकीरच नाही त्याची.
बरोबर.
यातल्या ज्या प्राथमिकता असायला हव्यात की आता गेल्या कुंभ म्हणजे दोन हजार तीन चारच्या kumbmela च्या वेळेला हा जो शाही मार्ग आहे, म्हणजे tapovan मधून हे सगळे आखाडे शाही स्नान करण्यासाठी गोदावरीला जातात, तर ज्या मार्गाने जातात तो मार्ग फिक्स आहे, तो कुठल्याही परिस्थितीत बदलायला तयार होत नाहीत. आता तिथं एका कोणीतरी चांदीची नाणी फेकली आणि ती उचलण्यासाठी लोकांची धावपळ झाली, चेंगराचेंगरीमध्ये चाळीस एक जण मेले दोन हजार तीन चारला. तो जो मार्ग आहे तो मार्ग गेल्या बावीस वर्षामध्ये एका इंचानी सुद्धा रुंद केलेला नाही. आता तेव्हा वीस पंचवीस लाख लोक आली होती, आज शासन सांगताय सहा कोटी येतील.
काय होईल?
काय होईल असं जर काही दुर्घटना घडली तर हजारामध्ये लोकांचा प्राण गमवायला लागेल. इतकं भयानक याच्यामधून ते घडलंच की.
आणि प्रयागराजला घडलंच की आपण त्यांनी जरी किती आकडे लपवले
हो हो. आणि माझे प्रयागराजचं बघा ना, त्यांनी आता सी सी टी व्ही इतके लावले की त्यांनी दीड तासात जाहीर केलं चोपन्न कोटी लोक आले. दीड तासात तुम्ही चोपन्न कोटी लोक मोजले, पण मेले किती हे आता वर्ष उलटून गेलं तुम्ही जाहीर करायला तयार नाही.
ते नाही सांगत. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे हे हे भयंकर प्रकार आहे. याचा आरोग्यावरचा जो परिणाम आहे, गेल्या वेळच्या kumbmela ला म्हणजे दोन हजार तीन चार नंतर जो सोळा साली kumbmela झाला त्यावेळेला nashik मध्ये डोळ्याचे साथीचा आजार आला, अनेक जणांना डोळे आले, I infection झालं. कारण सॅनिटेशन आणि ड्रेनेज जसं पर्याप्त असायला हवं तसं नव्हतं. आता पुन्हा तोच प्रश्न आहे की आता सहा कोटी येणार आहेत, तेव्हा चाळीस पंचेचाळीस लाख आले मागच्या चौदा पंधराच्या kumbmela च्या वेळेला. आता या सहा कोटीच्या ड्रेनेजची तुम्ही काय व्यवस्था केली? चार वेळेला जरी ते शौचाला गेले तरी चोवीस कोटी वेळा केलेलं शौच हे ड्रेन करण्यासाठी तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर वाढवलंय का?
काहीच नाही.
तेवढे एस टी पी प्लांट झालेत का तुमचे सिवरेज ट्रीटमेंट ट्रीटमेंट प्लॅन? नाही झालेले. आत्ता कुठे यांनी जाहीर केलं की हजार कोटीचा एस टी पी करणार, ते सहा कोटीला पुरणार आहे का?
आत्ताच्या तीस लाख लोकसंख्येच्या nashikला पुरत नाही अशी आत्ताची व्यवस्था आहे. अजूनही अनेक ठिकाणचे ड्रेनेज जॅम होतात, चोक होतात.
बरोबर.
हे ज्या वेळेला होतं, गेल्या kumbmelaच्या वेळेला रस्तोरस्ती घाण झाली होती, फायर ब्रिगेडच्या गाड्यांनी रस्ते धुवायला लागले होते, इतकी घाण झाली होती आणि तो सगळा मैल नंतर नदीमध्ये आला होता.
हम्म.
आता सहा कोटीचं तुम्ही आकडा कल्पनेच्या बाहेर आहे. तीस लाखाच्या शहरामध्ये सहा कोटी लोक येतील कधी, राहतील कुठे, त्यांची वाहनं कुठे पार्क होतील, त्यातून कायदा सुव्यवस्थेवरती जो बोजा येणार आहे त्याचं काय होईल? यासाठी ही प्राथमिकता असायला हवी. तुम्ही झाडं काय तोडायला निघाले?
पण सर, आता आधुनिक काळाशी सुसंगत याच्यामध्ये काही बदल व्हावेत असं आपण म्हणणं सुद्धा धर्मद्रोह केल्यासारखं होईल, देशद्रोह केल्यासारखं होईल, अशी परिस्थिती आहे.
हो.
ते सरकारला पूरग्रस्त शेतकऱ्यांना काही छदाम देता नाही आला, त्यांच्या तोंडाला पानं पुसली आणि आता kumbmelaसाठी सरकारी तिजोरीतून जवळपास पंचवीस ते तीस हजार कोटी रुपये खर्च होणार आहेत.
हम्म.
nashik महापालिकेचे तर वेगळा भाग आहे.
हम्म.
परंतु आता मोहन भागवतांचं तुम्ही काल भाषण ऐकलं की नाही, संस्कृतला संस्कृत ही या देशाची भाषा झाली पाहिजे, संस्कृतवरती काम झालं पाहिजे वगैरे वगैरे वगैरे.
हम्म.
तर हे कुठे जाणार आहे देश अशा पद्धतीने?
आता आपलं संविधान ज्या दिवशी आलं सव्वीस नोव्हेंबर पन्नासला, त्यावेळेला ऑर्गनायझरमध्ये गोळवलकरांनी एक लेख लिहिला होता आणि गोळवलकरांनी असं लिहिलं त्याच्यामध्ये की नेहरू आणि आंबेडकर म्हणतात की संघ देशाला दोनशे वर्ष मागे नेऊ इच्छितो, पण मी त्यांना सांगू इच्छितो की आम्ही दोन हजार वर्ष मागे नेऊ पाहतोय देशाला.
खरं
तर हे हा जो सगळा प्रकार आहे की संस्कृतमधून सगळं व्हावं, संस्कृतमध्ये या देशात जगातलं विज्ञान आहे का? संस्कृतमध्ये काय आहे उपलब्ध याच्यातून आजच्या मुलांना काही ज्ञान मिळेल? काहीच नाही आहे. मग ज्ञानाची भाषा शिकली पाहिजे ना. आता संस्कृत ज्ञानाची भाषा राहिलेली नाही आणि ती ज्यावेळेला ज्ञानाची भाषा आहे असं म्हटलं जायचं त्यावेळेला ती एकाच जातीच्या ज्ञानाची विष विषय होता.
ठराविक मर्यादे वर्गापुरती होती. बरोबर.
हां, त्यामुळे आज ही सगळी स्टेटमेंट करणं हे खरोखर दोन हजार वर्ष पाठीमागं राहून विचार करण्यासारखं आहे. आणि याचा खरंच लोकांनी पण गंभीरपणाने विचार केला पाहिजे की हा काय प्रकार आहे हा. मग त्यांनी जे काही व्हेटरनरी डॉक्टर झाले स्वतः भागवत, ते कुठल्या माध्यमातून झाले? तेव्हा त्यांनी का नाही आग्रह धरला? किंवा ते जे शिकले, ते जे ॲनिमल सायन्स जे काही शिकले असतील ते त्यांनी स्वतः आणलं का संस्कृतमध्ये? तुम्ही जे शिकलात ते तरी आणा ना.
बरोबर.
फडणवीसांना विचारून पहा, तुझ्या मुलीला संस्कृत शाळेत घालतो का म्हणून.
तुमच्या तुमच्या पक्षाच्या लोकांना सक्ती करून पहा ना एकदा की यापुढे या सगळ्या इंग्लिश बिंग्लिश माध्यमाच्या शाळांमध्ये नाही शिकायचं, परदेशात शिकायला नाही जायचं. संघाच्या परिवारातल्या प्रत्येकाला सक्तीनं संस्कृतच शिकायला लागेल, दुसरं काही नाही. करून बघा म्हणा.
<laughs> अवघड आहे, परंतु शेवटचं मला विचारायचं की हे सगळं ज्या पद्धतीने चालू आहे, म्हणजे kumbmela भरवा, वेगवेगळ्या यात्रा जत्रा आणि सगळे धार्मिक सोहळे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना द्या आणि स अभ्यासक्रमांमध्ये सगळीकडे पुराणकथा भाकडकथा घुसवा, त्यातनं विज्ञान का सगळं काढून टाका. आता हे संस्कृतला महत्त्व देण्याचे काल त्यांनी आणखीन एक पुडी सोडून दिली.
हां,
या ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला यात बदल होईल, परिवर्तन होईल, काहीतरी आशादायक दिसतंय चित्र?
बदल म्हणजे शंभर टक्के या देशातल्या लोकांनी किती किती आपण जागं ठेवतो यावरती हे सगळे. आणि हे फक्त म्हणजे बऱ्याच जण असं म्हणतात की हे राजकीय पक्षांनी करायला पाहिजे. मला असं वाटतं हे समाजाची जबाबदारी आहे.
बरोबर
आणि हे जर आपण हरलो ही लढाई, समाज हा देशातला जर ही लढाई हरला तर मग फार काळं भवितव्य दिसेल डोळ्यासमोर. आणि तसं होऊ नये म्हणून समाजाने जागरूक राहणं, समाजाने सातत्याने वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणं. जगात फक्त त्याच देशांनी प्रगती केली ज्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला.
बरोबर.
बाकी धर्मवेडे जे झाले ते अफगाणिस्तानचं काय झालं आपल्याला माहिती आहे, पाकिस्तानचं काय झालं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे हे नाही टिकणार आहे.
त्या त्या दृष्टीने विचार करता हा जो लढा तुम्ही सुरू केलेला आहे सगळ्यांनी, तुम्ही म्हणजे सगळ्या नाशिककरांनी मिळून जो सुरू केला, त्याला ज्या पद्धतीने नाशिककर जनता सगळे गोष्टी बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून, धर्मभेद बाजूला ठेवून सपोर्ट करत आहे, समर्थन देते, हे आशेचा किरण म्हणायला पाहिजे.
हो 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 हा म्हणजे ही सुरुवात आहे. याच्या पली याच्या पुढे पण आम्ही बऱ्याच गोष्टी ठरवल्या आहेत.
हम्म. अच्छा.
म्हणजे या निमित्ताने इथं कलाकारांना आणणार, या निमित्ताने या इथं साहित्यिक येतील, कवी येतील, ते जनजागृती.
हम्म. हम्म हम्म
कारण हे सगळे ओपिनियन मेकर्स आहेत.
हम्म हम्म
ह्यांना एक लेखक म्हणून, साहित्यिक म्हणून, कवी म्हणून यांना समाजामध्ये यांचं ओपिनियनला महत्त्व असतं.
हम्म बरोबर.
त्यामुळे यांना याच्यामध्ये ॲक्टिव्ह करणं.
हम्म
त्यानंतर हे जे सगळं टेंडर प्रकरण आहे, हे टेंडर प्रकाराचा मराठीमध्ये भाषांतर करून सोप्या भाषेमध्ये, कारण ते खूप टेक्निकल नॉमेनक्लेचर्स आहेत, चौका चौकामध्ये आम्ही चौकसभा घेत फिरणार आहोत की nashikला हे कळलंच पाहिजे की हे हे आपत्ती येते आपल्यावर या महानगरपालिकेच्या माईस हबच्या निमित्ताने.
बरोबर. सर्वसामान्य माणसाला कळत नाही ते. वा. हा. हम्म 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 बरोबर.
आणि त्यातून जागृती करणं, कारण मुळात लोकांना जाग जागृत करणं ही प्रक्रियाच खूप वर्षापासून बंद आहे.
हम्म
माझ्या लहानपणी मी बघायचो, निवडणुका नसल्या तरी या ठिकाणी तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींची व्याख्यानं व्हायची, यशवंतराव चव्हाणांची व्याख्यानं व्हायची, दादासाहेब गायकवाडांची इथं व्याख्यानं व्हायची.
बर. ती परंपरा खंडित खंडित झाली.
निवडणुका नसताना हा ती प्रबोधनाची परंपराच बंद झाली.
बरोबर.
तर प्रबोधन आणि आंदोलन हे समाजाला जिवंत आणि जागरूक ठेवण्याचे दोन मार्ग आहेत.
हम्म.
आणि हे दोन्ही बंद झाले होते. सार्वजनिक मुद्द्यांवरती आंदोलन करणं आणि सतत समाजाचं प्रबोधन करत राहणं हे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हां, यात डायव्हर्ट केलं जाईल, डिस्ट्रॅक्ट केलं जाईल. आता हे करत असताना सुद्धा काही जणांनी माझी अडीच वर्षापूर्वीची भाषणाच्या क्लिप काढल्या आणि हे डायव्हर्ट करायचा प्रयत्न केला. त्या त्यांनीच मला आत्ता मगाशी विचारायचा प्रयत्न केला, तेव्हा मी त्याला हेच सांगितलं की बाबा हे मुळात अडीच वर्षापूर्वीचं भाषण आहे, हे मी काय आत्ता या पर्यावरणाच्या आंदोलनाच्या संदर्भाने बोललेलो नाही.
हो,
आणि माझा फोकस इतका क्लिअर आहे की रिक्षावाल्याशी भांडण्याच्या नादात मला फ्लाईट सोडायची नसते, त्यामुळे मी बिलकुल डिस्ट्रॅक्ट होणार नाही.
बरोबर आहे, अगदी
माझा एकदम फोकस क्लिअर आहे, मी माझ्या परिसरातल्या नागरिकांना जागं करणार. कारण शेवटी असं आहे, मी काय अमरपट्टा घेऊन आलेलो नाही, मला याच समाजात माझ्या मुलीला, माझ्या कुटुंबाला सोडून जायचं आहे. आणि तो समाज धर्मनिरपेक्ष असला पाहिजे, तो जातनिरपेक्ष असला पाहिजे, तो वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणारा निर्भय असायला हवा. यासाठी शेवटी मीच प्रयत्न करणं भाग आहे. कुठला यज्ञ केल्याने ते मिळणार आहे का तिला?
बरोबर.
ते आपल्या माणसांच्या प्रयत्नामधूनच ते होणं शक्य आहे आणि ते आपण करत राहू.
संतांनी बाकीच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, तसं तुकाराम बाबांनी हे पण सांगितलंय, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षीरे सुसोरे आळवीती. पक्षी केव्हा आळवतात? ज्यावेळेला वनराई असेल तेव्हा.
बरोबर.
येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत. इतकी सात्विक भूमिका आहे. आणि मग ज्या वेळेला कुंभमेळ्यासारखी पर्वणी येते त्यावेळेला फार गर्दी होते, तीर्थक्षेत्र प्रदूषित होतात, हे तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. पण तुकारामांनी सांगावं आणि त्यावेळेस त्यांनी कुंभमेळ्यासंबंधी म्हटलेलं आहे, आली सिंहस्थ पर्वणी न्हाव्या भट्टा झाली धनी.
हो,
तेव्हा आणि आमच्या अलीकडच्या काळामध्ये अनिसच्या दाभोळकरांनी त्याच्यावर टीका केली आहे. फार कशाला, आमच्या nashikचं दैवत आधुनिक काळामधलं आणि ज्यांना आम्ही ना फार मानतो सगळेजण, ते म्हणजे कुसुमाग्रज.
कुसुमाग्रज.
कुसुमाग्रजांनी सिंहस्थानावर लिहिलेलं आहे. इथले मोठे पत्रकार उत्तम कांबळे त्यांनी सिंहस्थावर फार विस्ताराने लिहिलेलं आहे पुस्तक. त्यामुळे सिंहस्थामध्ये काय काय होतं काय काय नाही याचं मी वेगळं विश्लेषण करण्याची गरज नाही, कारण वनराई ह्या माणसांचा श्वास आहे आणि मनुष्याची संस्कृती टिकायची असेल तर वन जगली पाहिजे.
ज्ञान आणि माहितीचं विद्यापीठ आहे खरं म्हणजे निरंजन सर. म्हणजे खूप साऱ्या विषयांवरती त्यांच्याकडे अद्भुत माहितीचा खजिना आहे, ज्ञान आहे, प्रबोधन आहे. फक्त आजचा विषय आपण तपोवनापुरता आणि इथे जी वृक्षराजी नष्ट करायला घेतलेली आहे सरकारने, दमनशाही जी चाललेली आहे, तो त्या विषयापुरता फोकस केलेला होता. पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या विषयांवरती सरांशी संवाद साधत राहू, सरांना भेटत राहू. तूर्त इथेच थांबतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.